नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला हैदराबादचं फेमस स्वीट तयार करून दाखवणार आहे. हे स्वीट हैदराबादमध्ये सण समारंभाला अवश्य बनवलं जातं. थोडंसं शंकरपाळ्याप्रमाणेच असतं हे स्वीट, फक्त ह्याच्यामध्ये थोडीशी वेगळी सामग्री वापरली जाते, ज्याच्याने हे स्वीट अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत होतं आणि चवीला देखील थोडंसं वेगळं लागतं. सगळ्या बारीक सारीक टिप्स आणि प्रत्येक सामग्रीचं अगदी अचूक प्रमाण घेऊन मी तुम्हाला हे हैदराबादी खजूर स्वीट तयार करून दाखवणार आहे. दिवाळीच्या फराळासाठी तुम्ही हा स्वीट फराळी पदार्थ अवश्य बनवू शकता. मला खात्री आहे हे खजूर स्वीट तुम्हाला सर्वांनाच नक्की खायला फार आवडेल. चहासोबत किंवा मग मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा तुम्ही हे स्वीट तयार करून ठेवू शकता. महिनाभर हे स्वीट अगदी आरामशीर टिकतं. चला तर मग हे असं जिभेवर ठेवताच विरघळणारं असं एकदम खुसखुशीत आणि टेस्टी असं खजूर स्वीट कसं तयार करायचं ते पाहूया. तर सर्वात अगोदर इथे या बाउलमध्ये मी दीड वाटी मैदा घालून घेणार आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये हा सेम वाटीच्या मापाने मी अर्धी वाटी बारीक रवा घालून घेणार आहे. या रव्यामुळे खजूर स्वीट छान खुसखुशीत व्हायला मदत होते. आता ह्याच्यामध्ये मी सेम साईजच्या वाटीने हे पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट घालणार आहे. ह्याच्याने खजूर स्वीट खाण्यासाठी चवीला फारच टेस्टी लागतं. अगदी कोकोनट बिस्किट प्रमाणेच खजूरला ह्याच्याने छान चव येते. यानंतर गोडासाठी मी ह्याच्यामध्ये ही अर्धी वाटी पिठी साखर घालून घेणार आहे. स्वीटच्या गोडीसाठी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यानंतर फ्लेवरसाठी आपण ह्याच्यामध्ये ही पाव चमचा वेलदोड्याची पूड घालून घेऊया. यानंतर छोटा पाव चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचंय. असं कुठल्याही गोड पदार्थामध्ये चवीला थोडंसं मीठ घातलं तर तो पदार्थ चवीला खाण्यासाठी अजूनच जास्त टेस्टी लागतो. आता ह्याच्यामध्ये मी हा छोटा पाव चमचा बेकिंग सोडा घालून घेणार आहे. ह्याच्याने आपलं स्वीट अगदीच खुसखुशीत बनून तयार होईल. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ही एक चमचा बडीसोप घालणार आहे. हिचा फ्लेवर खजूर स्वीटला फारच छान येतो. खजूर स्वीट खाताना या बडीसोपची चव त्याच्यामध्ये खाताना फारच छान लागते. बस तर आता सेम साईजच्या वाटीने आपण ह्याच्यामध्ये पाव वाटी साजूक तूप घालणार आहोत. ही सर्व मापं आपण सेम साईजच्या वाटीने मोजून घेतली आहे. साजूक तूप गरम न करताच असं ह्याच्यामध्ये घालून मिक्स करायचंय. या साजूक तुपामुळे आपलं खजूर स्वीट अगदीच खुसखुशीत बनून तयार होईल आणि ह्याचा सुगंध सुद्धा स्वीटला फारच छान येईल. तर असं साजूक तूप या सर्व सामग्रीमध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. हे पहा, ह्याचा असा मुठीत दाबल्यानंतर मुटका तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीने साजूक तूप असं या सामग्रीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. बस तर आता थोडं थोडं पाणी घालून ह्याला आपण मळून घेणार आहोत.
याच्यामध्ये आपण रवा घातलाय तेव्हा ह्याला जास्त घट्ट भिजवायचं नाहीये. ह्याच्यातला रवा भिजून फुगून आल्यावर ह्याचा मळलेला उंडा हलकासा घट्ट होत असतो, तेव्हा ह्याला हे पहा असं एवढं घट्ट भिजवून घ्यायचंय. बस तर आता ह्याच्यातला रवा भिजून येण्यासाठी ह्याला आपण ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून एक दहा मिनिट भिजत ठेवून देऊया. तर इथे मला ह्याला भिजत ठेवून बरोबर दहा मिनिट झाले आणि तुम्ही ते पाहू शकता ह्याच्यातला रवा भिजून फुगून आल्याने हा उंडा पहिल्यापेक्षा थोडासा घट्ट झालाय. बस तर आता ह्या मळलेल्या उंड्याचे मी दोन समान उंडे तयार करून घेणार आहे. याच्यातला दुसरा उंडा आपण जरा वेळ बाजूला ठेवून देऊया. त्याला आपण हा पहिला उंडा लाटून झाल्यानंतर लाटून घेणार आहोत. तर आता ह्या उंड्याला आपण साजूक तूप किंवा मग मैद्याचं सुकं पीठ न लावताच लाटून घेणार आहोत. याला लाटून घेण्यासाठी साजूक तुपाची किंवा मग मैद्याच्या सुक्या पिठाची काहीच गरज पडत नाही. हे पहा, हा उंडा अगदी सहज लाटला जातो. ह्याची अगदीच पातळ पोळी लाटायची नाहीये, कारण खजूर स्वीट हे थोडंसं जाडच असतं, तेव्हा ह्याची पोळी हे पहा अशी एवढी जाड लाटून घ्यायची आहे. बस तर आता या लाटलेल्या पोळीच्या मी शंकरपाळ्यांप्रमाणेच डायमंड शेपच्या स्लाइस कट करून घेणार आहे. या स्लाइस अगदीच बारीक कट करायच्या नाहीये, कारण खजूर स्वीट हे थोडंसं जाड आणि मोठ्या साईजचंच दिसायला छान दिसतं. तर हे पहा, ह्याच्या मी अशा ह्या साईजच्या स्लाइस या ठिकाणी कट करून घेतल्या आहे. या स्लाइस तळल्यानंतर ह्याच्या चार ते पाच पटीने फुगतात. बस तर आता कट केलेल्या स्लाइस इथे मी या तेलामध्ये तळायला घालणार आहे. मीडियम गरम झालेल्या तेलामध्ये अशा ह्या स्लाइस तळायला सोडायच्या आहे. या स्लाइस थोड्याशा जाड असतात, तेव्हा जर तुम्ही ह्यांना अगदीच कडकडीत गरम झालेल्या तेलामध्ये तळायला सोडलं तर ह्या तेलात टाकताच डार्क होतील आणि ह्या अगदी आतपर्यंत छान अशा खुसखुशीत नाही तळून होणार. तेव्हा ह्यांना सुरुवातीला मीडियम गरम झालेल्या तेलामध्ये तळायला सोडायचंय. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत ह्यांना अगदी मंद आचेवर तळून घ्यायचंय. या स्लाइस अगदी मंद आचेवर तळल्या तरच ह्या अगदी आतपर्यंत छान खुसखुशीत तळून होतात. बस अधूनमधून ह्यांना झाऱ्याने उलटसुलट करून तळून घ्यायचंय. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आता हे आपलं खजूर स्वीट तळून बघा काय मस्त असं खुसखुशीत तयार झालंय. हे पहा, आता यांची साईज देखील तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. कच्च्या स्लाइसच्या तुलनेत ह्या स्लाइस चार ते पाच पटीने टम्म फुगल्या आहे. मंद आचेवर ह्यांची एक एक बॅच तळायला साधारण आठ ते नऊ मिनिट बरोबर लागतात. हे पहा, ह्यांना तळून असा रंग आला की लगेचच ह्यांना तेलामधून काढून घ्यायचंय. ह्यांना तळून ह्यापेक्षा डार्क करायचं नाहीये.
तर हे पहा, आपलं हे खजूर स्वीट बघा काय मस्त असं खुसखुशीत तळून झालंय. शंकरपाळ्याच्या तुलनेत हे खजूर स्वीट खाण्यासाठी फारच टेस्टी लागतं. अगदी कोकोनट बिस्किटप्रमाणेच ह्याची चव लागते. फारच खुसखुशीत आणि टेस्टी असं आपलं हे खजूर स्वीट ह्या ठिकाणी बनवून तयार झालंय. तसं तर हे हैदराबादचं स्पेशल फेमस खजूर स्वीट आहे, पण तुम्ही हे स्वीट सण समारंभाला, दिवाळीच्या फराळासाठी स्वीटमध्ये देखील तयार करू शकता. मला खात्री आहे हे खजूर स्वीट तुम्हाला सर्वांनाच नक्कीच खायला फार आवडेल. चहासोबत किंवा मग मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही हे खजूर स्वीट तयार करून ठेवू शकता. हे खजूर स्वीट तुम्ही अगदी एक महिन्यांपर्यंत स्टोअर करून खाऊ शकता. बनवायलाही सोपं आणि खाण्यासाठी सुद्धा फारच टेस्टी लागतं हे खजूर स्वीट. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रत्येक सामग्रीचं अगदी अचूक प्रमाण घेतलं तर तुमचं हे हैदराबादी खजूर स्वीट अगदी परफेक्ट असंच खुसखुशीत आणि टेस्टी बनून तयार होईल. बिस्किटाप्रमाणे जिभेवर ठेवताच विरघळेल असं अगदी खुसखुशीत हे खजूर स्वीट आपलं ह्या ठिकाणी बनवून तयार झालंय. तर तुम्ही माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे असं अगदी खुसखुशीत हे खजूर स्वीट सण समारंभाला किंवा मग चहासोबत आणि मधल्या वेळेत खाण्यासाठी एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.